Hello everyone, welcome back. Sakshi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज पण आपण एक भाताचा प्रकार पाहणार आहोत. लास्ट टाईमला पण तुम्हाला मी एक भाताचा साऊथ इंडियन प्रकार दाखवला होता. आज आपल्याला रेग्युलर भाताचाहीच प्रकार बघायचा आहे, जे नेहमी आपल्या घरामध्ये बनवलं जातं, प्रत्येकजण बनवतो. तसा सर्वांनाच हा आवडता पदार्थ आहे. नॉनव्हेज खाणाऱ्यांना तर खूपच हा आवडता आहे. तर आज जो आपण पदार्थ बनवणार आहे तो आपल्याला बनवायचा आहे बिर्याणी हा प्रकार. यापूर्वी मी तुम्हाला बिर्याणी खूप प्रकारच्या दाखवल्या आहेत. तर आज मी तुम्हाला जी बिर्याणी दाखवणार आहे ती muttonbiryani. तर इथे मी जवळजवळ अर्धा किलो इथे mutton घेतलेलं आहे, बॉनलेस टाईपचंच असं घेतलेलं आहे. तर त्याआधी आपण हे स्वच्छ धुवून मी आता ह्याला मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर त्यासाठी मी माझ्याकडे जे मसाले आहेत, malvani masala, हळद, काश्मिरी मिरची पावडर, biryani masala, हे सर्व मी त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मा मी ह्याच्यामध्ये माझ्या तिखटाप्रमाणे ॲड केलेले आहे, जसं दोन दोन चमचे मी ॲड केलेले आहेत आणि biryani masala, garam masala वगैरे एक एक चमचा ॲड केलेला आहे. ते तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता की तुमचं साहित्य किती असेल आणि तुम्हाला तिखटाचं प्रमाण किती हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. चवीनुसार जेवढं आपलं साहित्य असणार आहे तेवढं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे मॅरिनेट करताना. आणि मी इथे पाव किलो दही घेतलेलं आहे. अर्धा किलो mutton आहे त्याच्यासाठी मी पाव किलो दही फेटून घेतलेलं आहे आणि तेही आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि दोन चमचे तेल आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि चांगलं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव झाला का आपल्याला एक कमीत कमी एक अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. अर्धा तासापेक्षा जास्त ठेवलात तर खूपच बेटर राहील, पण कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून चांगला मसाला त्याच्यामध्ये एकजीव होईल आणि मसाल्याची टेस्ट खूप छान येईल. तर अशा प्रकारे हे सर्व एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा मसाला सर्व पीसेसला लागला पाहिजे आणि व्यवस्थित असं एकजीव झाला पाहिजे की जेणेकरून टेस्ट खूप छान अशी येईल. आता हा एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला हे डायरेक्ट कुकरमध्येच आपल्याला mutton शिजवून घ्यायचं आहे, कारण चिकन ऑलमोस्ट लवकर शिजतं, त्यामुळे आपण डायरेक्ट शिजवून घेतो, पण mutton शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला हे डायरेक्ट आधी कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर आता माझा अर्धा तास हे मॅरिनेट झालेलं आहे, तर मी आता हे डायरेक्ट कुकर शिज कुकर लावून घेते आणि एक पाच ते सात शिट्या करून घेणार आहे आणि त्यानंतर बाकीची पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर मी आता हे ठेवून देते कुकर लावून, तोपर्यंत आपण तयारी करूया भाताची. तर आता आपल्या शिट्या होतच आहे तिथे कुकरच्या, तोपर्यंत आपण भाताची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा टोप पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ एक लिटर पाणी आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले मी अख्खे गरम मसाले ॲड केले आहेत. त्याच्यामध्ये आहे दालचिनी, काळी मिरी, लवंग, तमालपत्र, वेलची, मोठी वेलची, हिरवी मिरची वेलची असं सर्व प्रकारे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. जायपत्री, तमालपत्र हे सर्व आपल्याला ॲड करायचं आहे. थोडंसं तेल किंवा तूप जे तुम्ही यूज करत असाल ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. चक्रीफूल, जेवढे तुमच्याकडे गरम मसाले असतील तेवढे तुम्ही अख्खे गरम मसाले ह्याच्यामध्ये ॲड करू शकतात. जास्त प्रमाणात नाही करायचं आहे, आपलं जेवढं प्रमाण आहे त्याप्रमाणेच ॲड करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी दोन दोन एक एक असंच ॲड केलेलं आहे माझ्या साहित्याप्रमाणे. हे काळी मिरी आणि काळी मिरी चार घेतलेले आहेत, लवंगा चार घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला आता चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचं आहे. आपली गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे. चांगली उकळी आल्यावरती आपल्याला याच्यामध्ये राईस टाकायचा आहे, जो मी एक तास अगोदरच भिजायचा ठेवून ठेवलेला आहे. चांगला भिजला की भात चांगला एकदम मऊसर होतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. एक लिंबू मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे, पिळणार आहे. लिंबामुळे काय होतं की आपला जो भात असतो बिर्याणीचा तो सुटसु सुटसुटीत होतो, म्हणजे चिकटपणा येत नाही. आणि शक्यतो बिर्याणीला तुम्ही जुना तांदूळ वापरा, जेणेकरून भात हा सुटसुटीत होईल. नवीन तांदूळ वापरला तर काय होतं की आपली बिर्याणी चिकट होऊ शकते आणि बिर्याणी पूर्ण आपलं बिघडू शकते. तर त्यामुळे शक्यतो बिर्याणीला नवीन तांदूळ घ्यावा, जेणेकरून आपली बिर्याणी खूप सुटसुटीत आणि छान अशी तयार होईल. तर आता इथे तुमच्याप्रमाणे जसं मी सांगितलं आहे तूप किंवा तेल टाका, त्याप्रमाणे इथे तुम्ही ॲड करायचं. तर मी याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाताच्या ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त प्रमाणात टाकायचं आहे, कारण आपण जे भाताचं पाणी असतं ते नंतर आपल्याला फेकून द्यायचं आणि फक्त आपल्याला भात घ्यायचा आहे. त्यामुळे थोडं भाताचा ब ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता चांगली उकळी आलेली आहे पाण्याला, त्याच्यामध्ये आता मी तांदूळ हा अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे बासमती, तो याच्यामध्ये ॲड करते आहे. आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, जेणेकरून उकळी पटकन येईल आणि भात लवकर शिजवेल. आता हा भात शिज शिजवायचा आहे आपल्याला, फक्त ऐंशी टक्के आपल्याला शिजवायचा आहे, वीस टक्के आपल्याला नंतर स्टीममध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ऐंशी ते नव्वद टक्के शिजवला की बाकीचा आपला स्टीममध्ये आपोआप शिजून जातो. त्यामुळे उकळीमध्येच आपला भात शि शिजून जातो, त्याला जास्त शिजवायचा नाही आहे. उकळी आल्यावरती भात थोडासा आपण हाताने तोडून बघायचं की शिजला आहे का, जर तुटत असेल तर आपण काढून घ्यायचं आहे आणि पाणी नितळत ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपले कुकरही थंड झालेला आहे, तो आपण बघूया आता तर मटण शिजलं आहे की नाही आणि तयार झालं आहे की नाही. तर आधी मी हे भात पहिला काढून घेते, नितळून ठेवते, जोपर्यंत सर्व पाणी त्याच्यातलं खाली नितळून जाईल आणि भात आपला सुटसुटीत होईल. तर आता आपल्याला कुकरही थंड झालेला आहे, आता आपण त्याची फोडणी देऊया. तर याच्यामध्ये मी थोडं दोन चमचे तेल आणि तूप घेतलेलं आहे, दोन चमचे, आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आता फोडणी द्यायची आहे. ऑलरेडी सर्व मसाले टाकलेले आहेत, पण जर तिखट तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही थोडे थोडे मसाले फोडणीमध्ये पण टाकू शकता. तर आता मी फोडणीमध्ये इथे कढीपत्ता, हिंग वगैरे आपल्याला टाकायचं आहे की जेणेकरून खूप छान असं टेस्ट येईल.
हिंगाची फोडणी दिल्यामुळे त्याला वासही खूप छान येतो. तर त्याप्रमाणे आपण कढीपत्ता आणि हिंग मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता आपण ऑलरेडी मटण जे शिजलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाण्यासकट सर्व ॲड करायचं आहे आणि थोडंसं जरा शिजून द्यायचं आहे, कारण कुकरमध्ये शिजून शिजवल्यामुळे काय होतं, पाणी थोडंसं दह्याचं थोडं पाणी होऊन जातं. त्यामुळे थोडं जरा पाणी थोडंसं आटवण्यासाठी आपण थोडं शिज शिजून घेऊया. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे, मी जो तळलेला कांदा आहे, फ्राय केलेला कांदा आहे तो पण ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. थोडीशी पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड केले आहे, जेणेकरून ह्याला खूप छान असा सुगंध आणि वास येईल. तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मीठ वगैरे ॲक्च्युली मी सर्व अगोदर टाकलेलं आहे, त्यामुळे मी आता मीठ ह्याच्यामध्ये टाकत नाही आहे, स्किप करते. तुम्हाला जर मिठाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता ऑलमोस्ट आपलं मटण तयार झालेलं आहे. कुकरमध्ये शिजून घेतल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि गॅसची पण बचत होते. त्यामुळे मटण कधीही कुकरमध्ये पटकन शिजून घ्यावे, जेणेकरून चांगलं शिजतंही मटण आणि वेळही वाया जात नाही. अशा प्रकारे आपलं मटण ची ग्रेव्ही तयार झालेली आहे, म्हणजे बिर्याणीची आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण बघूया, मटण तर ऑलरेडी शिजलेलं आहे, तरी पण एक तुम्हाला काट्याने दाखवते की शिजलं आहे की नाही. व्यवस्थित असं शिजलेलं आहे आपलं मटण. तर अशा प्रकारे आपण आता मटण शिजलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला भात ॲड करायचा आहे. पाणी पण ऑलमोस्ट आटलेलं आहे, कारण एकदम सुकं नाही करायचं आहे, नाहीतर कसं भात टाकल्यानंतर ते जे पाणी असते ते पूर्ण वाफेवरती स्टीम होऊन जातं, त्यामुळे जास्त पण पाणी त्याच्यामधलं कमी करायचं नाही आहे. आता त्याच्यावरतीच आपल्याला जो भात शिजून घेतला आहे तो ॲड करायचा आहे आणि पसरवून घ्यायचा आहे. मी ही अर्धा किलोची बिर्याणी बनवली आहे, त्यामुळे अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो मटण आहे. तर आपली ही म टोटली muttonbiryani होते एक किलोची. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्धा किलो तांदळा तांदळापासून एक किलोची बिर्याणी तुम्ही तयार करू शकता. तर अशा प्रकारे आपण परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता मीडियमवरती ठेवायची आहे. आता हा तळलेला कांदा मी ह्याच्यामध्ये ॲड करते. कांदा आपल्याला ऑलरेडी अगोदरच तळून घ्यायचा असतो तयारी करण्याच्या पूर्वी. तर हा कांदा मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. ऑलरेडी मटणामध्ये पण मी कांदा टाकलेला होता, तर आता वरून पण आपल्याला गार्निशिंगसाठी आपल्याला कांदा टाकायचा आहे. कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पाने पण आपल्याला ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. थोडंसं मी दूध, केशर युक्त दूध मी ठेवलं होतं, ते दूध आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जर तुम्हाला कलर ॲड करायचा असेल तर तुम्ही कलरही ॲड करू शकता, तुमच्या आवडीनुसार जे कलर तुम्हाला आवडतात ते कलर ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी केशर मी कलर ॲड ह्या मटण बिर्याणीमध्ये केलं नाही आहे, मी ह्याच्यामध्ये केशराचं दूध ॲड केलेलं आहे, ज्याच्यामुळे खूप छान असा स्वाद आणि सुगंध येतो. तसं केशराचं दूध मी सर्व सर्वीकडे पसरवून चमच्याच्या साहाय्याने हे करत आहे की जेणेकरून सर्व भाताला आपला तो केशराचा सुगंध येईल.
अशा प्रकारे आपल्याला हे केशर दूध वापरायचं आहे. त्यानंतर मी थोडंसं दोन ते तीन चमचे तूप वरून टाकणार आहे. ऑलरेडी आपण फोडणीमध्ये आणि भाताच्या ह्याच्यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे, पण तरी पण थोडंसं तूप मी आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे मी घेतलं आहे केवडा इन्सेंस. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू टाकू शकता. पण केवडा इन्सेन्सने काय होतं, खूप छान असा सुगंध येतो बिर्याणीला आणि आपण शाही बिर्याणी बोलतो तसा फील ह्या बिर्याणीला येतो. मोस्टली जे मुसलमान लोकं असतात ते ह्या टाईपमध्येच बिर्याणी बनवतात आणि अशा प्रकारे ते बिर्याणी बनवून त्याच्या बिर्याणीला खूप छान असा सुगंध आणि वास येतो. त्यामुळे केवडा इन्सेंस जर टाकला तर तुमची बिर्याणी खूप छान असे येईल आणि खूप टेस्टीही होऊन जाईल. तर आपल्याला अशा प्रकारे स्टीम करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं स्टीम झाल्यावरती आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ऑलमोस्ट म्हणजे दहा ते पंधरा मिनटं झालेलं आहे स्टीम करून. तर आता आपल्याला पाहायचं आहे आपलं बिर्याणी तयार झालेली आहे का. बघा, मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि स्टीम पण खूप छान प्रकारे झालेली आहे. सुंदर असा वास येतो आहे बिर्याणीचा आणि मस्त अशी झालेली आहे बिर्याणी. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी साक्षी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज पाहता येतील आणि तुमचं सबस्क्राईब केलं असेल तर नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. तर अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपीज असतात की जेणेकरून सर्वांना ह्या रेसिपी करता येतील. तर सुंदर अशी माझी बिर्याणी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही रेसिपी जर तुम्ही करून पाहिली असेल तर तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही कोणत्या सिटीमधून हा व्हिडिओ पाहताय हेही मला कमेंटमधून जरूर कळवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही कोणत्या सिटीमधून पाहताय आणि माझे सबस्क्रायबर कोणत्या कोणत्या सिटीमध्ये आहेत. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. बघा, खूप छान असे बिर्याणी दिसते आहे. भात पण असा मस्त सुटसुटीत झालेला आहे. तर माझं हे चॅ चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. Thank you for watching. खूप छान असा व्हिडिओ तयार केलेला आहे, तर नक्की शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.